LEAD काय पोरींना फे लावली काय करतो बावड्या हा काय नाही बसलो होत नाही गेला मी पेकअपवर जायचं घरी तर कोळा सजवायचा काय झालं काय नेमकं काय माहित नाही काय तुम्हाला ते नित्या आहे का हा आहे की ते दळी नित्या हा त्याची आपली ताडी नादी लागली हे का काही नको सांगू म्हणजे माझा विश्वास नाही का तुमचा लक्ष द्यायचं नाही काय नाही घरी इकडं माल द्यायचं पिकअप वर काढून थांबा बा दोन मिनट कोणाला होते फोन तुम्ही थांबा आता ग बस तुमच्या मेंगा टपानामुळे ना हे असलेला पिढकाळ द्यायला लागलेत बर हॅलो हा कुठे राहुल हा श्याव घ्यायचं ना ते पटकन लवकर या तुमचे गप बसापानामुळे पुण्याला शिकायला पाठवली हो तिकडं तिकडून इकडं आली इकडं गुण उदाळायला लागली बोलत जाना जराशी जा या आला येऊ द्या सांग यांला माझं खरं वाटा ना पोरग असून तुझं खरं वाट ना काय सांग पिकअप पाणी सांगितलं ना ते सांग खर खरं काय नाही तुमच्या ताडीचे लपड चाललंय त्यांनी ते, ते सांग नाही नाही हे जर खोटं असलं ना मग तुमचं मुस्कळ हा मी खायला हा ज्याच करा बरं तेच म्हणतं माझच कर मग या का म्हणजे आमच्या घर घ्या घ्या काय गुण उदाळते पोरगी तुमची जरा त्यांनी त्याला हान पेड जाऊन राहल्या गप तू काय करते चिंतोडा लाल आते ते काय वानगडी काय वानगड्या खरं आहे तुमच्या कानावर आलेलं काय नितीन कडे जावं लग्न करायला काय जावं म्हणजे दगड खाऊ मी नाहीतर झोपडीत राहू पण मला त्याशीच लग्न करायचंय मला आवडत होत तू जावं घरी मी आलो नितीन बोरा जाऊ ना ना पोरी तीन तुझी काय बांधगडी पोर पोरांनी का नाव आलं माझ्या ही तुझ्याकून अपेक्षा नव्हती मला हो ना ना खरंच काय नाही राह तुम्ही काही करा पण मला नाही करायची ती तुम्ही तिचं कुणा लग्न लावून द्या अरे ती तर म्हणते तुझ्या बरं लग्न करीन तुझ्यावर नाही लग्न केलं कुणा लग्न लावून दिलं मग ती पळून येईल म्हणती मला नाही आवडत नाही नाही तुला काय अडचण आहे का मला नाही करायचं म्हण मी माझा प्रश्न आहे देव का नाही करायचं पैसे नाही माझ्याकडे तर पैसे चाल काळजी करतो तर ट्रॅक्टर देतो एखादा चार पाच मशीन देतो तुम्ही मग सगळं पण मला नाही करायचं नाही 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 म्हणलं मग मला पाहणी बघायला काय अडथई कुणी बघा होई तो खरं काही नाही ना अहो ना खरंच काय नाही मला काहीच संबंध नाही ना मग ना, जाऊ